नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. दगडी खलबत्ता वापरण्यापूर्वी ह्या पाच स्टेप नक्कीच करा आणि ह्या पाच स्टेप कोणत्या आणि कशा आहेत ते आपण नक्कीच पुढे बघून घेऊया की त्यामुळे आपला खलबत्ता हा छान असा राबला जातो आणि वर्षभर आपल्याला वापरण्यासाठी योग्य असा होतो. बघितलं ना अगोदरचा खलबत्ता आणि आता हा राबवलेला खलबत्ता यामध्ये किती फरक दिसत आहे. तर आपण या ठिकाणी कोणत्या पाच स्टेप केल्या आहेत हे आपण या ठिकाणी बघून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता डायरेक्ट आपल्या स्टेप्सकडे वळूया. सुरुवातीला जो हा खलबत्ता आहे तो मी सगळ्यात पहिले या वाडग्यामध्ये घेऊन स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. म्हणजे नॉर्मली या खलबत्त्यामध्ये जी पावडर आहे म्हणजे खरखर आहे ती निघून जाईल. नॉर्मली पाण्यामधून धुवून झाल्यानंतर आपल्याला पहिली स्टेप करायची आहे ती म्हणजे आपल्याला हा खलबत्ता घासणीच्या साहाय्याने स्वच्छ असा घासून घ्यायचा आहे. हा खलबत्ता आपल्याला साबणाच्या साहाय्याने म्हणजेच घासणीच्या साहाय्याने जेवढा व्यवस्थित घासता येईल तेवढा आपल्याला सगळ्या बाजूने स्वच्छ असा घासून घ्यायचा आहे. नॉर्मली त्यामध्ये काही दगडाचे किंवा मातीचे जे कण असतील ते सुद्धा निघून जातील, त्यामुळे आपल्याला हा साबणाच्या साहाय्याने व्यवस्थित असा घासून घ्यायचा आहे. तुम्ही नक्कीच फरक बघा, आपल्या मिक्सरमधलं वाटण किंवा काय आपण जे आलं लसणाची पेस्ट करतो आणि ज्या दगडी खलबत्त्यामध्ये आलं लसणाची जी पेस्ट करतो त्या दोघांमध्ये खरंच खूप फरक असा असतो. आज आपल्या युगामध्ये भरपूर प्रगती झाल्यामुळे आपण आता सगळ्याच गोष्टी मिक्सरमधून मोस्ट ऑफ करतो. तर पूर्वीची मंडळी काय करायची, दगडी खलबत्त्यामध्ये जेवढं होईल तेवढं सगळं ठेचून घ्यायची, त्यामुळे आपल्या जेवणाला तेव्हा चवसुद्धा जास्त होती. आता हा खलबत्ता आपल्याला स्वच्छ असा पाण्यामधून धुवून घ्यायचा आहे आणि आपल्याला पुढची स्टेप फॉलो करायची आहे, म्हणजे आपली दुसरी स्टेप या ठिकाणी आपण चालू करणार आहोत. तर या ठिकाणी मी पाण्यातून स्वच्छ असा खलबत्ता धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढची स्टेप करून घ्यायची आहे, पण त्यापूर्वी आपल्याला खलबत्ता स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. खलबत्ता सगळ्या बाजूने स्वच्छ असा पुसून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर आपण जे जाड मीठ असतं ते घालून घेऊया. आता हे जाड मीठ आपल्या सगळ्यांच्या घरी असतंच. हे मीठ वापरल्यामुळे काय होतं, आपल्या खलबत्त्याच्या आजूबाजूला जे काही राहिलेले कण असतील ते सुद्धा यामध्ये सगळे मिसळले जातील आणि आपल्याला वापरण्यासाठी योग्य असा खलबत्ता तयार होईल. तर काय करायचं आहे, हे जे मीठ आहे ना सगळ्या कानाकोपऱ्यातून आपल्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. तर आपण लसूण मिरची वगैरे काही ठेचताना काय करतो, आपल्या बाजूला बाहेर जे पडलेलं आहे ते सुद्धा साईडने घेतो. त्यामुळे काय करायचं आहे, हे जे खलबत्त्यामध्ये बारीक झालेलं जे मीठ आहे ना ते खलबत्त्याला सगळ्या बाजूला सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे.
म्हणजे
त्यामुळे काय होणार आहे, जी बाजूची खलबत्त्याची खरखर असेल ती सुद्धा निघून जाईल. आता खलबत्त्याचा जो बत्ता आहे त्याला सुद्धा हे बारीक झालेलं मीठ संपूर्णपणे चोळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपली ही दुसरी स्टेप चालू आहे. ही स्टेप करताना जवळपास मी दहा ते पंधरा मिनिटं यामध्ये घालवले आहेत, त्यामुळे मी ही व्हिडिओ घेताना फास्टमध्ये घेतलेली आहे. आपण जेवढा वेळ हे मीठ घासू ना तेवढा आपला हा खरबत्ता मस्तपैकी असा राबणार आहे आणि वापरण्यासाठी योग्य असा तयार होणार आहे. आता मी जवळपास दहा ते पंधरा मिनिटं छान असं याला मीठ चोळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घ्यायचं आहे. तर आपण हा खलबत्ता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता खलबत्ता राबवण्यासाठी आपण इकडे तिसरी स्टेप फॉलो करणार आहोत. तर तिसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, यासाठी मी अगोदरच दहा ते पंधरा मिनिटं तांदूळ भिजत घातलेले.
आता हे जे भिजवलेले तांदूळ आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि बारीक असे कुटून घ्यायचे आहेत. जेवढं बारीक पीठ आपल्याला करता येईल तेवढं बारीक याचं पीठ आपल्याला येथे करून घ्यायचं आहे. तसंच मी मगाशी ज्याप्रमाणे बोलले त्याप्रमाणे सगळ्या बाजूच्या कडासुद्धा आपल्याला या तांदळाच्या पिठाने घासून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळी जी खरखर आहे ती यामधली निघून जाईल. पहिले तरी खलबत्ते घराघरामध्ये प्रत्येकाच्या आढळून यायचे, आता सगळ्यांना पण फॅशन म्हणून आणि आवड म्हणून हे दगडी खलबत्ते खूप आवडायला लागले आहेत. पण हे खलबत्ते राबवायचे कसे हे सहसा माहीत नसतात. आता आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने खलबत्ता राबवले आहेत ना त्या पद्धतीने तुम्ही जर हे स्टेप फॉलो केलात ना तर खरंच खूपच छान प्रकारे आपल्या इथे खलबत्ता राबणार आहे. तर या ठिकाणी आपण तांदळाचं जेवढं पीठ केलेलं आहे थोडं थोडं पाणी घालून सुद्धा मी ते वाटून घेतलेलं. आता जे सगळे वाटून घेतलेले तांदूळ आहेत म्हणजे बारीक पीठ ते संपूर्ण खलबत्त्याला आपल्याला घासून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी ज्वारी, बाजरी किंवा आपले पाखरं लागलेले म्हणजेच खराब झालेले कडधान्य सुद्धा तुम्ही हे भिजवू शकता आणि ह्याप्रमाणे खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता. जेवढं आपल्याला खलबत्त्याच्या कानाकोपऱ्यामध्ये हात फिरवता येईल तेवढं आपल्याला हात फिरवून घ्यायचा आहे. आता खलबत्त्याचा जो बत्ता आहे तो पण आपल्याला व्यवस्थित असा तांदळाच्या पिठाने व्यवस्थित असा घासून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी जवळपास मी पाच ते दहा मिनिटं ह्या तांदळाच्या पिठाने छान असा खलबत्ता रगडून घेतला आहे. आता हा खलबत्ता आपल्याला स्वच्छ असा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर आपण खलबत्ता व्यवस्थित असा धुवून घेऊया, म्हणजे त्याला लागलेलं तांदळाचं पीठ म्हणजेच तांदूळ हे सगळं व्यवस्थित निघलं जाईल. तर या ठिकाणी आपली ही स्टेप कंप्लीट झाल्यानंतर चौथी स्टेप फॉलो करणार आहोत, पण त्याआधी आपल्याला हा खलबत्ता व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आहे. आता चौथ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, आपल्याकडे जी कोथिंबीर असते, कोथिंबीर नसेल तर कोथिंबीरीचे दांडे, नाहीतर मेथी साफ करून झालेल्यानंतर जे मेथीच्या दांडे असतात ते दांडे, कडनिंबाचे दांडे असे आपल्याला ह्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत आणि जेवढे आपल्याला रगडता येईल ना तेवढे ह्यामध्ये रगडून घ्यायचं आहे. अगदी बारीक पेस्ट म्हणजे ते काळं होईपर्यंत आपल्याला हे एवढं ठेचून घ्यायचं आहे की त्याचा कानाकोपऱ्यामध्ये ह्याचा संपूर्ण रस हा गेला पाहिजे. आता ज्याप्रमाणे आपण मीठ ठेचून घेतलं किंवा तांदूळ ठेचून घेतले त्याचप्रमाणे आपल्याला हे सुद्धा एकदम बारीक असं पूर्ण रस होईपर्यंत ठेचून घ्यायचं आहे. कोथिंबीरीचा जो निघालेला रस आणि कोथिंबीर संपूर्ण आपल्या खलबत्त्याला चोळून घ्यायची आहे. तर इथे आपली चौथी स्टेप सुद्धा कंप्लीट झालेली आहे. पुन्हा खलबत्ता स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तीळ बारीक ठेचून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला एवढे बारीक कुटून घ्यायचे आहेत की त्याचं थोडंफार तेल निघालं पाहिजे, एवढं आपल्याला या ठिकाणी तीळ आपल्याला ठेचून घ्यायचे आहेत. तिळामुळे काय होतं, आपले जे तीळ जेव्हा आपण कुटतो, जेव्हा जास्त वेळ कुटतो ना तेव्हा त्याच्यातलं जे तेल आहे ते रिलीज व्हायला लागतं आणि त्यामुळे आपला खलबत्तासुद्धा छान असा राबणार आहे. तर ज्याप्रमाणे आपण मीठ, तांदूळ, कोथिंबीर असं ठेचून घेतलं त्याचप्रमाणे आपल्याला तीळसुद्धा जास्त वेळ असे ठेचून घ्यायचे आहेत आणि संपूर्ण खलबत्त्याला कानाकोपऱ्यातून व्यवस्थित असे फिरवून घ्यायचे आहेत.
मी हे स्टेप करताना बराच वेळ त्याला दिलेला आहे, दहा दहा ते पंधरा पंधरा मिनटं एकेका स्टेपला दिलेले आहे. त्यामुळे हा जास्त व्हिडिओ मोठा होईल या कारणाने मी हा फास्टमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे. तर तुम्हाला दिसतच असेल तीळ आपले एवढे कुटले गेलेत की त्याच्यातून तेल हे रिलीज झालेलं दिसून येत आहे. तीळ चोळून झाल्यानंतर सुद्धा मी खलबत्ता पाच ते दहा मिनिटं असाच ठेवून दिलेला. आता हा खलबत्ता आपल्याला पुन्हा स्वच्छ असा घासून घ्यायचा आहे आणि घासून झाल्यानंतर आता ही आपली लास्ट स्टेप म्हणजे पाचवी स्टेप येणार आहे. त्यासाठी आपल्याला खलबत्ता एकदम कोरडा असा करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल की एकही आता मातीचा कण या ठिकाणी राहिलेला नाही आहे, पण आपल्या लास्ट स्टेपमुळे आपला खलबत्ता एकदम छान असा राबणार आहे. चला तर मग पाचवी स्टेप करूया. त्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये तेल घ्यायचे आहे आणि तेल घेतल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा एवढी हळद घालून घ्यायची आहे आणि तेल आणि हळद एकत्रित एकजीव करून घ्यायचे आहे. आता ही तेलात मिक्स करून घेतलेली जी हळद आहे ती आपल्याला ब्रशच्या साहाय्याने संपूर्ण खलबत्त्याला चोळून घ्यायची आहे. आता आपण संपूर्ण खलबत्त्याला हे तेल आणि हळद लावून घेऊया. असं केल्यामुळे काय होणार आहे, तेल आणि हळद हे छान असं खलबत्त्याला मुरणार आहे आणि आपला खलबत्ता छान असा राबणार आहे. त्यामुळे पहिले ब्रशच्या साहाय्याने आपल्याला संपूर्ण तेल सगळीकडे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर आपण हे हळद आणि तेल खलबत्त्याच्या सगळ्या बाजूला म्हणजे सगळ्या कानाकोपऱ्याला व्यवस्थित असं लावून घेऊया. खलबत्त्याला लावून झाल्यानंतर बत्त्याला पण आपण हे संपूर्ण व्यवस्थित असं तेल लावून घेऊया. तर या ठिकाणी ब्रशने लावून झाल्यानंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने मस्तपैकी ह्याची मसाज म्हणजे जवळजवळ ह्याला आपल्याला छान असं तेलाने आणि हळदीने छान रगडून घ्यायचं आहे. आपण त्याला जेवढं छान असं घासून घेऊ तेवढं छान आपला खलबत्ता येथे राबणार आहे. येथे आपली मस्तपैकी खलबत्त्याची रगडून मालिश करून झालेली आहे. आता आपल्याला हा खलबत्ता पूर्ण रात्रभर असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे त्यामुळे आपण हे जे लावलेलं हळद आणि तेल हे छान असं त्याला मुरलं जाईल. आपण हा संपूर्ण रात्रभर असाच ठेवून द्यायचा आहे. संपूर्ण रात्रभर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी हा स्वच्छ धुवून घेतला खलबत्ता. आता आपण सुक्या कपड्याने मस्तपैकी हा पुसून घेऊया. बघितलं ना, आधीपेक्षा आपला खलबत्ता एकदम छान असा दिसत आहे. त्याच्यामध्ये असलेली जी दगडाची खरखर चरचर ही संपूर्णपणे निघून गेलेली आहे आणि तेलामुळे आणि आपल्या राबवण्यामुळे त्याला छान असा काळा रंग आलेला आहे. आता तुम्ही आपला खलबत्ता तर बघूनच घेतला. चला तर आपण त्यामध्ये काहीतरी पदार्थ ट्राय करून बघूया. कोणत्या वस्तूची पहिली सुरुवात करण्या अगोदर मी नेहमी हळद कुंकू लावते त्याला, तर मी पहिले हळद कुंकू लावून घेतलेला आहे. हळद कुंकू लावून झाल्यानंतर ठरवलं की झाडावरच्या मस्तपैकी हिरव्यागार मिरच्या काढूया आणि छानपैकी ठेचा बनवूया. तर झाडावरच्या मी येथे ताज्या ताज्या मिरच्या काढलेल्या आहेत आणि लगेचच बाजूला शेंगदाणेसुद्धा मी भाजून घेतलेले. आता मस्तपैकी आपण ठेचा करून घेऊया. लसूण, शेंगदाणे, मिरच्या आणि मीठ सगळं साहित्य मी आपल्या या नवीन खलबत्त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि याचा मस्तपैकी खलबत्त्यात पहिल्यांदा ठेचा तयार करून घेणार आहे. खरंच मिक्सरपेक्षा ज्या खलबत्त्याची चव आहे ना, खरंच खूपच छानच.
तर जेवढं बारीक करून घेता येईल तेवढं मी येथे खलबत्त्याच्या सहाय्याने छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि येथे आपला परफेक्ट असा ठेचा तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि खलबत्ता राबवण्याची व्हिडिओ आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.